नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज आहे गुरुपुष्यामृत, वर आहे पौर्णिमा म्हणजे फुल मून. तर या सगळ्याच्या भरपूर व्हिडिओ मी 3-4 व्हिडिओमध्ये 3-3 4-4 तुम्हाला हे सांगितलेले आहेत उपाय, तर जरूर सगळ्यांनी करा. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडं क्रिस्टल आहेत त्या सगळ्यांनी आज न्यू मूनची, त्याला न्यू मून नाही फुल मूनची त्या सगळ्याला ऊर्जा द्यायची आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही काचेच्या डब्यात, ह्याच्यात कशात पण बाटलीत ठेवा आणि आपले सगळे क्रिस्टल, आपल्या सेलेनाईट प्लेट, आपली ब्रेसलेट, जे जे आपल्याकडं क्रिस्टलचं सामान आहे ते सगळं थोड्या वेळ एक तासभर तरी फुलमूनमध्ये ठेवा. त्याचबरोबर बॉटलमध्ये पाणी भरून बॉटल फुलमूनमध्ये ठेवायची, ते पाणी काढून परत फ्रीजमध्ये ठेवायचं आणि कशा कशाला, कुठं आजारी माणसाला कशाला उपयोगी पडतं त्यावेळी ते पाणी वापरायचं. त्यामुळे पाणी बाटली भरून सुद्धा आपली फुलमूनमध्ये ठेवायची. सकाळी सकाळी पिऊन टाकली तरी चालेल, किंवा फुलमून वॉटर, ते एक मॅजिक वॉटर त्यात तयार होतं, ते दुसऱ्या कुठल्या कामासाठी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे काल रात्री मी व्हिडिओ टाकला होता सोपचा, तुम्हाला तर कळला नाहीये, बहुतेक बऱ्याच जणांना हा विषयच कळला नाहीये की सोप म्हणजे काय. तर आजकालच्या ह्याच्यामध्ये जे सोपचं एक शास्त्र आहे की नक्षत्रावारी सोप आपल्याला तयार करायचे असतात, की तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामधल्या पत्रिकेमध्ये 12 राशी, 9 ग्रह आणि 27 नक्षत्र असतात. तर याप्रमाणे आपल्याला येणारे प्रॉब्लेम ते कुठल्या कुठल्या ह्यानं आपण उपायानं कमी करतो, कशानं कमी करतो, तर त्याच प्रकारे ही पण एक विद्या आहे सोपची. आपण लक्झरी सोपनं आंघोळ करतो, काय करतो, त्यावेळी सुद्धा आपण स्वच्छ होतो किंवा आंघोळ केल्यावर जी आपल्याला ऊर्जा मिळते त्याच्या डबल ऊर्जा ह्यानं मिळून आपली अडकलेली कामं होतात. मग 2 नक्षत्राला 27 साबण तयार करण्यापेक्षा लोकांना ज्याची गरज आहे जास्त ते साबण तयार करायचं मी ठरवलं आहे. ओरा सोप वापरल्यावर हा साबण तुमच्या अडचणींवर इथून पुढे वेगळे वेगळे साबण येतील, त्याच्यावर तुम्हाला ऑर्डरप्रमाणेच मी हे साबण करत असते. तर हा तुमचं नक्षत्र, जन्म नक्षत्र रेवती आहे का आद्रा आहे ह्याच्याशी काही एक घेणं नाहीये. तुम्ही ओरा सोप वापरला आहे, तुम्हाला शत्रू आहेत, तुम्हाला कोर्ट कचेऱ्यांमधनं बाजूला यायचं आहे, कुणीतरी बळनं तुमच्यावर आळ घालत आहे, तुमची मुलं अभ्यास करत नाहीये, ती आळशी आहेत, घरात भांडणं होत आहेत, पटत नाहीये, बिझनेस आणि कोर्ट कचेऱ्या, शत्रुत्व, घरात हेवे दावे या सगळ्या प्रमाणावर म्हणजे बिझनेस, नोकरी आणि घर या सगळ्यावर हा साबण आहे. तुम्हाला इकडून इकडून तर या 2 नक्षत्राचा 2 कलरचा साबण तयार केलाय. साधी स्वच्छ ह्यानं आंघोळ करायची आहे पौर्णिमेच्या नंतर 4 दिवसानं. आता तुम्ही जशा ऑर्डर द्याल, तुम्हाला यावेळी नाही मिळाला तर तुम्ही पुढच्या पौर्णिमेला करा.
पौर्णिमेनंतर 1 ते 3 महिने तरी कमीत कमी ह्यांना आंघोळ करावी लागती किंवा मग 43 दिवस, 43 दिवस किंवा 3 महिन्यामध्ये आपण या प्रॉब्लेममधनं सुटतो. पण हा साबण वापरायच्या आधी आपला ओरा सोप 11 दिवस वापरणं अतिशय गरजेचं आहे. ही सगळी एक सोपची सुद्धा विद्या आहे की कलियुगामध्ये आपल्याला कमी याच्यात कसं पटदिशी काही गोष्टी मिळतील त्याच्यासाठी हे आहे. तर त्याच्यात तुमचे गैरसमज झालेत की माझं आद्रा नक्षत्र आहे, माझं रेवती नक्षत्र आहे. नाही, तुमच्या जन्माचं कोणतंही नक्षत्र असो, तुम्हाला जर हे प्रॉब्लेम आहेत, तुमच्या मुलांना हे प्रॉब्लेम आहेत, कोर्ट कचेऱ्या मागं लागलेत, शत्रू त्रास देत आहेत, घरातले सासू सासरे त्रास देत आहेत, तुम्हाला तुमची जमीन मिळत नाहीये, तर या सगळ्यावर बिझनेस चालत नाहीये, ठप्प झालाय, धंदा होतच नाहीये, झाला तर कर्जबाजारी होत आहे, या सगळ्यावर रामबाण उपाय आहे रेवती आद्रा नक्षत्र सोप. तर तुम्ही नक्षत्रावर जाऊ नका, वाटल्यास तुमच्या समजुतीसाठी मी ह्याला एखादं वेगळं नाव देईल म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ह्याला आपण बिझनेस सोप नाव देऊया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. बिझनेस अँड कोर्ट कचेरी सोप हे नाव ह्याला आपण देऊया रेवती आद्रा नक्षत्राऐवजी, म्हणजे सर्वसामान्य प्रत्येकाच्या हे डोक्यात बसेल. तर हा आहे, तुम्हाला बिझनेसमध्ये ग्रोथ हवी असेल, तुम्हाला घरामध्ये नाती व्यवस्थित करायची असेल, मुलांनी अभ्यास केला पाहिजे, तर यासाठी हे आहे. 8 वर्षाच्या पुढच्या सगळ्या मुलांपासून तुम्ही हा सोप वापरू शकता. पूर्णपणे हँडमेड घरात तयार केलेला हा सोप आहे. यामध्ये ना कोणतं केमिकल आहे, ना कुठल्या जनावराची चरबी आहे, ना काही आहे. जे आहे ते आपल्याला निसर्गानं दिलेले, युनिव्हर्सनं दिलेले काही हर्ब्स आहेत, काही ऑइल्स आहेत. त्याची संपूर्ण माहिती मी यात काय काय घातले हे कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर हा गैरसमज करून घेऊ नका की माझं रेवती आद्रा नक्षत्र आहे मग मीच वापरायचा का, तर नाही. ज्यांना हे मी आत्ता सांगितलेले प्रॉब्लेम सगळे आहेत या सगळ्यांनी वापरायचा आहे. तर परत लक्षात ठेवा की आज आहे पौर्णिमा. पौर्णिमेला सांगितलेले वैदिक उपाय सुद्धा करा, गुरुपुष्यामृत सुद्धा आहे आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सुद्धा नेहमीचे उपाय जे आपले असतात ते सगळे करा. काही नाही बाकीचं करता आलं तर न्यू मूनमध्ये आपले ब्रेसलेट सगळं ठेवा, एखाद्या तमालपत्रावर आपली विश लिहा आणि जाळा आणि युनिव्हर्समध्ये फू करून टाका, तरी सुद्धा तुमची व्यवस्थित कामं सगळी पार पडणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? श्रद्धा, सपुरी, कर्म आणि कष्ट या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. त्याच्यानंतर हे सगळं तुमच्या जेवढी भरभरून माणुसकी आहे, तुम्हाला जो पैसा मिळतो त्यातला थोडा तरी तुम्ही दानधर्मात घालवता तर तुम्हाला येतच राहील. कुठनं येतंय समजणार पण नाही, पण तुमची पर्स कधी रिकामी होणार नाही, तुमचा बॅलन्स कधी कमी पडणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे थोडा तरी दानधर्म हा करत राहा. त्या शनीचं साल आहे, लक्षात ठेवायचं. यावेळी प्रत्येकानं जे आपल्या हाताखाली काम करणारे, जास्त करून स्वच्छता कामगार, जे आपल्या हाताखाली धुणं भांडी, सोसायटीतले केर काढत असतील, केर टाकत असतील, हे जे सगळे कामगार असतात यांचं हे वर्ष आहे. त्यामुळं खुशीनं त्यांच्या हातावर 10 रुपयाचा डॉलर, लक्षात घ्या, नोट नाही, 10 रुपयाचा डॉलर तुम्हाला ज्या ज्या वेळी शक्य आहे किंवा शनिवारी तरी जरूर द्या. त्यामुळे हे साल तुम्हाला चांगलं जाईल, भरभरून शनी तुम्हाला साथ देतील. ही झाली तुम्हाला माहिती. तर आता तुम्हाला ऐकायचं असेल व्हिडिओ काय आहे तो, तर चला बघूया. ऑफर कालच्यासारख्या चालू आहेत, कासव आहेत, सगळं आहे. तिथं या आणि चौकशी करा. वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तर जवळजवळ काल सगळे सोप आहेत, पण कासवं जवळजवळ सगळी संपली आहे. तर पुढची जी आहेत त्यांनी बुकिंग करा. काल कोणी व्हिडिओ नसेल बघितला तर त्यांना सुद्धा दाखवते की असं छोटंसं कासव आहे पायराईडचं, तर ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. भरभरून त्याच्यावर मणिरेकी दिली जाणार आहे तुमच्या नावाप्रमाणे. घरातल्या एकानंच वापरायचा का, तर नाही, घरातल्या दोघांनी वापरलं तरी चालतं. परत रेकी घ्यावी लागते का, तर मी फक्त तुम्हाला यापुढं हे शब्द सांगणार आहे, तुम्हाला परत परत जेवावं लागतं का? तुम्हाला जर जेवावं लागत असेल तर तुम्ही तुमच्या क्रिस्टलला रेकी घेत जा. तुम्हाला जेवावं लागत नसेल तर तुम्ही तुमच्या क्रिस्टलला रेकी घेत जाऊ नका. तुम्हाला तुमच्या पैशामध्ये वाढ हवी असेल तर तुम्ही रेकी घेत जा 6 महिन्यानं. तुम्हाला नको असेल तर तुम्ही रेकी घेऊ नका. तुम्ही 6 महिन्यानं वस्तू पण बदलू शकता, अगर रेकी घेऊ शकता, ही तुमची इच्छा आहे. कारण प्रत्येकाचा घ्यायच्या आधी हाच प्रश्न असतो की ताई ह्याला रेकी घ्यावी लागेल का, आणि मला हा प्रश्न तुमचा अजिबात आवडत नाही. कारण 200, 400, 500 रुपयाची साडी घेताना किंवा पिझ्झा बर्गर खाताना आपण विचार करत नाही, पण आपण इथं विचार करतो. आपण कुठेही गेलो तरी 5-5 हजार रुपये घालून येतो. एखादा पिक्चर जरी बघायला कुणी गेलं घरातली सगळीजणं तर 5,000 रुपये आपले नेट जातात. पण इथं तुम्ही माझ्या 1000-2000च्या वस्तूला विचार करता, हे तुमच्यासाठी चुकीचं आहे ना की माझ्यासाठी. तर चला एक कोलगेट स्माईल द्या आणि विषय घेऊन आली आज मी तुमच्यासाठी खास, तो म्हणजे सासू सून आणि एकत्र फॅमिली राहण्यासाठी. खूप जणांचं म्हणणं आहे की आम्हाला बाहेर काढलंय, आमच्या सासवांनी आमच्याशी बोलावं, आमच्या धीरजावांनी आमच्याशी बोलावं, सगळं घर हसत खेळतं राहावं, भले वेगळे वेगळे राहत आहेत पण काही कार्यक्रम असेल काय असेल, दुश्मनी नसावी, सगळ्यांनी एकत्र राहावं यासाठी. आता यामध्ये पुरुष पण हा उपाय करू शकतात, स्त्रिया पण हा उपाय करू शकतात. तुमच्या मुलींची लग्न ठरली आहेत, लग्न 8-15 दिवसावर आली आहेत, तर लग्नाच्या आधी सुद्धा मुली किंवा मुलं दोन्हीही हे उपाय करू शकतात. तर कशासाठी आहे हा उपाय, तर फॅमिली एकत्र राहण्यासाठी, किंवा जावाजावांचं पटत नसेल, सून सासूचं पटत नसेल, नंदा भाऊजायांचं पटत नसेल, सासऱ्याचं आणि तुमचं पटत नसेल, काहीही कुठलंही नातं घ्या, घरात आपण जे एकत्र राहतो त्याला ज्याला करायचंय त्यानं करू शकता, अशी ही रेमेडी आहे. काय घ्यायचं आहे ह्याच्यासाठी रेमेडी करायची आहे गुरुवारी, आज केली तरी चालेल, ह्याच्यानंतर कधीही सुरुवात केली तरीही चालेल. ह्याला लागणारं सामान काय आहे, तर ह्याला लागणारं सामान आहे 5 हळकुंड, जी छोटी छोटी असतात लेकुरवाळी ती हळकुंड, एक पितळेचा तुकडा, पितळेचा तुकडा ना अगदी पूजा साहित्याच्या दुकानात इझिली मिळतो, नाही मिळाला तर 5 रुपयाचा डॉलर घ्या.
आणि गूळ हे तीनच आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहेत. काय करायचं, देवासमोर बसायचं. देवासमोर बसायला जर तुम्हाला वेळ नसला तर आणि पिवळं कापड आपल्याला लागणार आहे. देवासमोर बसायला वेळ नसला, लपून छपून जरी तुम्हाला हे करायचं असेल तरी करू शकता. मग त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक उदबत्ती, कारण देवापाशी जेव्हा आपण असतो तेव्हा वातावरण पवित्र असतं. दुसरीकडे आपण कुठं बेडरूममध्ये वगैरे करत असेल तर वातावरण पवित्र नसतं, म्हणून त्यासाठी एखादी धूपबत्ती किंवा उदबत्ती 2 मिनिटं पेटवा. आणि कापड घेतलंय, तुकडा घेतलाय, गूळ घेतलाय, हे सगळं हळकुंड घेतले, हे सगळ्या सामानावर त्याला क्लीन करा. म्हणजे 5 ते 7 वेळा त्याला ओवाळा, म्हणजे त्याचा ओरा क्लीन होईल. त्यावेळी उपायाचा फायदा तुम्हाला होईल, कारण त्या एनर्जी, कापडवाल्यांना हात लावलाय, हळकुंडवाल्यांना हात लावलाय, 5 रुपयाला अजून कोणी हात लावला तर त्या एनर्जीज तशाच वापरल्या तर त्या उपायांचा गुण येत नाही लवकर. म्हणून त्याला क्लिन्झिंग करा सगळ्याला. आणि त्यानंतर एवढंसं कापड घेतलं तरी चालेल, काही मोठं कापड आपल्याला घ्यायचं नाहीये, छोटीशी पिवळी पोटली असती तेवढंसं कापड आपल्याला घ्यायचं आहे. नंतर काय करायचं की त्यामध्ये हे सगळं टाकायचं. छोट्याशा पोटलीमध्ये किंवा एवढ्याशा कापडाचा तुकडा घ्या, त्यामध्ये पितळेचा तुकडा, गूळ आणि हळकुंड हे सगळं बांधा. एक पोटली त्याची तयार होईल. ती पोटली तयार करायची गुरुवारच्याच दिवशी संध्याकाळी, जेव्हा आपल्याला रोकटोक होणार नाही त्यावेळी. आता तुम्ही कुठं राहताय, काय करताय, त्याच्या दिशा तुमच्या तुम्ही कंपासनं चेक करा. आपण घरातनं बाहेर निघाल्यावर घराच्या दिशेला सरळ सरळ सोट कुठं घर असेल तर काही गोष्ट नाहीये, घराच्या दिशेला कुठेही जावा तुम्ही चालत, घरातनं बाहेर पडा, कुठेही चालत जावा. जिथं तुम्ही थांबाल, सुनसान ठिकाण जिथं असेल, जिथं माणसं कमी असतील किंवा 4 रस्त्याचा रस्ता असेल तिथं सुद्धा चालेल, किंवा कुठं गाडीवरनं गेलात तरीही चालेल. तर घरातनं बाहेर पडा, जिथं गाडी थांबवा तिथं घराकडं तोंड करा. घराची दिशा कोणती आहे, तुमच्या घराचं तोंड पूर्वेला आहे तर तुम्ही जिथं उभं आहात तिथं तुमचं तोंड पूर्वेला पाहिजे, हे फक्त लक्षात ठेवा. यात हे शास्त्र आहे आणि हेच व्यवस्थित तुम्हाला करायचं आहे. जिथं जाल तिथं ज्या दिशेला तुमचं घर पूर्वेला आहे, तुमचं घर पश्चिमेला आहे, दक्षिणेला आहे, उत्तरेला आहे, वाटल्यास वरच्या चारी दिशांना, आठी दिशांपैकी कुठेही तुमचं तोंड आहे, जिथं तुमच्या घराचं तोंड आहे त्या दिशेला तोंड करायचं आपलं. सुनसान ठिकाणी जाऊन सुद्धा ज्या दिशेला आपल्या घराचं तोंड आहे त्या दिशेला तोंड करायचं आणि ती पिशवी हातामध्ये घेऊन त्याला एनर्जी द्यायची सगळी, की तुमचं जे काही आहे आमच्या सासू सुनांचं चांगलं पटावं, नंदाभाऊजांचं चांगलं पटावं, किंवा माझ्या घरामध्ये एकी राहावी, सगळ्यांचं प्रेम मला भरभरून मिळावं. हे पुरुषही म्हणू शकतात, स्त्रियाही म्हणू शकतात, लग्न ठरायचं आहे त्या मुलीसुद्धा म्हणू शकतात की माझ्या सासरी जाऊन मला सगळ्यांचं प्रेम मिळावं यासाठी हा उपाय मी करत आहे, असं बोलायचं. आणि ती जी आपल्या हातात जी पोटली आहे एनर्जी देऊन झाल्यावर ती आपल्याला मागं टाकायची आहे.
मागं कुणी नाहीये काय आहे ह्याचा विचार सगळा करा आणि मग करा. या गुरुवारपासनं सुरुवात करायची, या असं नाही तुम्ही पुढच्याही गुरुवारपासनं सुरुवात करू शकता या उपायाला. मागं वळून बघायचं नाही, व्यवस्थित घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि घरामध्ये तुम्ही तुमच्या जाऊ शकता. इथं उपाय संपतो, पण तोपर्यंत तुम्हाला हे केलंच पाहिजे. आता हा उपाय किती वेळ करावा, किती दिवस करावा, तर शक्यतो 3 गुरुवार किंवा 6 गुरुवार हा उपाय करायचा आहे. तुम्हाला 3 गुरुवार वाटलं 3 गुरुवार करा, तुम्हाला 6 गुरुवार वाटलं 6 गुरुवार करा. अडचणीच्या वेळी करायचा का तर करायचा नाही, सुतकाच्या वेळी करायचा का तर करायचा नाही. न व्हिडिओ बघता ज्यांची खाली कमेंट येईल ताई ताई पिरियडमध्ये करू का ताई सुतकात करू का, मी उत्तर देणार नाही. व्हॉट्सअपला जरी तुम्ही विचारलं तरी मी या प्रश्नाला उत्तर देणार नाही, कारण प्रत्येक रेमेडीला मी हे सांगत असते, हे पिरियडमध्ये चालेल, हे नाही चालणार, हे सुतकात चालेल, हे नाही चालणार. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित ऐकत जा. तर हे करायचं आहे. आता हे झालं हा उपाय. तुमची मुलगी जरी नांदायला जाणार असली तरीही तिला हा उपाय करायला सांगा, म्हणजे तिथं जाऊन तिला त्रास होणार नाही, सगळ्यांचं प्रेम माया तिला भरभरून मिळेल. आता काय, हे झालं तुमचा उपाय तुम्हाला हवा असतो तो. आता हे आपल्याला काहीही करायचं नाहीये किंवा हे करून सुद्धा जर आपल्याला भरपूर सारं प्रेम हवं आहे तर त्यासाठी आहे पिंक टायगर I bracelet. आज पिंक टायगर I ब्रेसलेटवर ऑफर आहे, त्यामुळं जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा हे ठीक आहे वाटत असेल तर तुम्ही हे ब्रेसलेट पण घेऊ शकता, तुम्ही ब्रेसलेट पण घेऊ शकता, उपाय पण करू शकता. ज्यांना कुणाला प्रॉब्लेम आहेत की ताई नुसतं हेच सांगती, त्यांच्यासाठी दोन्ही बाजू आहेत, तुम्ही हे करा अथवा ते करा. मला असं वाटतंय साबणाचं पण तुम्हाला लक्षात आलं असेल, तुम्ही तुमच्या पत्रिकांवर जाऊ नका, त्याचे विचार करत बसू नका, तुमच्या प्रॉब्लेमवर विचार करा. तुम्हाला बिझनेसमध्ये प्रॉब्लेम आहे, नोकरीमध्ये प्रॉब्लेम आहे, बढती मिळत नाहीये, बॉस त्रास देत आहे, या सगळ्या गोष्टी बिझनेससाठी आणि दुसऱ्या कोर्ट कचेऱ्या, पोलीस केस, जमिनीचे वाद विवाद, बरंच काय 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 चालू आहे, या सगळ्यासाठी, या दोन्हीसाठी हा बिझनेस आणि कोर्ट कचेरी सोप आहे. हा कुणीही घेऊ शकतं, पण ह्याच्या आधी फक्त ओरा सोपनं 11 दिवस तुमची आंघोळ झाली पाहिजे, त्याच वेळी तो हा वापरू शकता. हा पौर्णिमेच्या नंतर वापरायचा आहे, 4 किंवा 5 दिवसांना, जशी कला असेल तशी चौथ्या दिवशी वापरा किंवा 5व्या दिवशी वापरा, दोन्ही दिवस त्याला दिलेले आहेत. तर कशी ऑर्डर करायची हे वरती दिलेल्या नंबरवरती या, व्हॉट्सअप फक्त मेसेज करा. प्लीज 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 कुणी कॉल करू नका, कारण कामाच्या गडबडीमध्ये माझा खूप टाइमपास जातो तुमचे फोन डिलीट करायला, किंवा तुम्ही करत असता आणि मी घालवत असते, मलाही खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. तर प्लीज असं कोणी करू नका, फक्त व्हॉट्सअपवर व्हॉइस मेसेज करा, तुमच्यापर्यंत मी नक्की पोहोचेल. फक्त तुम्ही ठेवा श्रद्धा आणि सबुरी. तर लवकरात लवकर सगळ्यांचे मेसेज मी बघेल, जेवढं मला करता येतं तेवढं मी करत असते दिवसभर. त्यात मध्ये मध्ये फालतू मेसेज खूप असतात, त्याच्यामुळे त्या सगळ्यातनं तुम्हाला वर स्वतःचा नंबर स्वतः वर घ्यायचा, लक्षात ठेवायचं की रोज ताईला दर 2-3 तासांना हाय करून आपला नंबर वर घ्यायचा दिवसभरात, म्हणजे तो नंबर तुमचा सारखा वर राहतो. कित्येक जण एवढे हुशार असतात की माहिती आहे त्यांचं, त्यांनाच ती काय करत असतात, मी काही सांगत नाही आता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. तुमच्या लक्षात आला असेल या सोपचं पण, आपल्या न्यू मूनसाठी काय करायचंय ते पण, आणि वर आजचा उपाय पण. तर चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ इथंच बास करू. परत भेटू नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.